उद्योग विभागाचं प्रमाणपत्र असेल तरच मुद्रांक शुल्काची माफी होतं. यामध्ये कुठल्याही प्रकारचं मुद्रांक माफीचं प्रमाणपत्र उद्योग विभागानं दिलं नाही. जमीन व्यवहारासंबंधाने कुठलीही मुद्रांक शुल्क माफी देता येत नाही.
मुद्रांक शुल्क भरलेलं नाही.
अमेडिया कंपनींनी कितीही मनगडत कहाण्या बनवल्या तरी काही तथ्य नाही. जमीन व्यवहारासंबंधाने कुठलीही मुद्रांक शुल्क माफी देता येत नाही. उद्योग विभागाने IT पार्ककरता अशी कुठलीही मुद्रांक माफीची योजना तयार केली नाही. उद्योग विभागाचं प्रमाणपत्र असेल तरच मुद्रांक शुल्काची माफी होतं. यामध्ये कुठल्याही प्रकारचं मुद्रांक माफीचं प्रमाणपत्र उद्योग विभागानं दिलं नाही. त्यामुळं अमेडिया कंपनीला नियमाप्रमाणेच त्या ठिकाणी काम करावं लागेल. नियमाप्रमाणेच त्या ठिकाणी ज्या काही आकारण्या त्या पूर्ण भराव्या लागतील. खरं तर अमेडिया कंपनी आता यामध्ये नियमबाह्य केल्यानंतर चुकीच्या पद्धतीने मनगडत कहाण्या बनवत आहे. मला वाटतं आमची जी विकास खारगे समिती आहे तो रिपोर्ट आल्यानंतर आम्ही योग्य कारवाई करू.
सर, एवढी हिंमत मीडियामध्ये येते कुठून? सरकारवरतीच या पद्धतीने आरोप करणं किंवा सरकारनंच आम्हाला हे दिलं हे सांगून दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न केला जातोय, ती हिंमत कशी आहे?
आता याच्यामध्ये अटक झाली आहे जमीन व्यवहार करणाऱ्यांना. पोलिसांना आता कोर्टाने PCR दिलेला आहे संबंधित दोषींवर चौकशी करण्याकरता. मला वाटते सत्य समोर येईल. गव्हर्नमेंटची जमीन परस्पर विकणे, परस्पर घेणे हे जे काही प्रकार राज्यामध्ये सुरू आहे, या राज्याच्या अशा प्रकरणापैकी अमेडियाचं प्रकरण आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये विकास खारगे समितीचा रिपोर्ट आला त्यावर आम्ही योग्य कारवाई करू.
सर, एक शेवटचा प्रश्न. खरं तर खारगे समितीची जी मुदतवाढ होती ती उद्या संपणार होती एक महिन्याची, पण त्याला एक महिन्याची मुदतवाढ देण्यात आली.
एक महिना मुदतवाढ दिली आहे कारण अमेडिया कंपनी व्यवहार करणारे घेणारे यांच्या वकिलांनी थोडा टाईम वाढवून मागितला. त्यांना नॅचरल जस्टिस द्यायचा होता. 15 दिवस अधिवेशनाचा जो काही जाण्या येण्याचा ट्रान्झिट पिरियड आहे, अधिवेशन पुढचा आठवडा आहे. त्यानंतर डेव्हलपमेंट कमिशनरनी थोडा वेळ मागितला आहे विकास आयुक्तांनी, तोही आम्ही देतो आहे. नॅचरल जस्टिस म्हणून 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख द्यावी ही नियमात आहे. त्यामुळं एक महिन्याची मुदतवाढ आहे, पण त्यापूर्वीच आमच्याकडे रिपोर्ट येईल आणि सरकार अंतिम कारवाई करेल. पोलिसांनी आपली कारवाई चालू केलेली आहे.
उत्तमराव जानकर जे आहेत राष्ट्रवादीचे आमदार, ते असं म्हणतायत की सरकारची राज्य निवडणूक आयोगामुळे सरकारची इज्जत टांगणीला टाळली गेली.
हे खरं आहे की राज्य निवडणूक आयोगासोबतही राज्य सरकारचं नाव विनाकारण त्या ठिकाणी जनतेच्या मनात संभ्रमित होत आहे. राज्य निवडणूक आयोगाने केलेली कृती ही चुकीची आहे. अचानक निवडणूक पुढे ढकलणे याबद्दलचे कृती जी आयोगाने केली आहे याबद्दल माननीय उच्च न्यायालयाने आपलं त्या ठिकाणी आयोगाला ताशेरेच ओढले एक प्रकारचे की आयोगाची भूमिका योग्य नव्हती, आयोगाने चुकीच्या पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया राबवली, आयोगाने वेळेवर त्या ठिकाणी निवडणुका पुढे ढकलल्या. ही कृती चुकीची आहे. ही कुणाच पक्षाला मान्य नाही, कुणाच निवडणूक लढणाऱ्या उमेदवाराला मान्य नाही, मतदाराला मान्य नाही. एक कलनी कारभार निवडणूक आयोगाने केला, यावर हायकोर्टाने सुद्धा आपली त्या ठिकाणी नाराजी व्यक्त केली आहे. आपण बघितलं असाल संभाजीनगर हायकोर्टमध्ये औरंगाबाद खंडपीठाने त्या ठिकाणी निर्णय दिला आहे. मला वाटतं की यामधून राज्य निवडणूक आयोग बोध घेईल. राज्य सरकारचा राज्य निवडणूक आयोगाच्या या कृतीशी काही संबंध नाही. राज्य सरकार फक्त त्यांना यंत्रणा देतं, बाकी निवडणूक प्रक्रिया ही राज्य निवडणूक आयोगाला राबवावी लागतं. राज्य निवडणूक आयोगाने घेतला निर्णय सरकारच्या संबंधित नाही.
पण सरकारला बदनाम करण्यासाठी हे सगळं आरोप आता विरोधकांकडून होत आहेत.
सर, शेवटचा प्रश्न. नाही, आता राज्य निवडणूक आयोगाने कृती केली त्यावर सरकार काही जबाबदार नाही आहे. राज्य निवडणूक आयोग उत्तर देईल जनतेला किंवा मतदारांना, आणि माननीय उच्च न्यायालयाने त्याची दखल घेतली आहे. तर राज्य निवडणूक आयोगाची कृती योग्य नाही यापूर्वीच आम्ही बोललेलो आहोत. वेळेवर निवडणुका पुढे ढकलणे काही राज्यात बरोबर नाही, यापूर्वी राज्यात असं पुरं उदाहरण नाही, आणि त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने अशा पद्धतीने वागू नये हेच त्या ठिकाणी संकेत घेतला पाहिजे.
सर, एक शेवटचा प्रश्न. मुंबई महानगरपालिकेत गेल्या 3 वर्षात सत्ताधारी आमदार असतील किंवा जे माजी नगरसेवक सत्ताधारी पक्षात आहेत त्यांना 418 कोटी रुपयाचा निधी देण्यात आला विकासाचा, परंतु जे विरोधक आहेत त्यांना मात्र देण्यात आला नाही असा आरोप.
असं आहे, जे जे माजी लोकप्रतिनिधी तिथे शिफारस केल्या असतील, निधी दिला असेल. आता बघा की आता लोकप्रतिनिधी नाही आहे, त्यामुळं जे जुने लोकप्रतिनिधी आहेत ते जेव्हा जनतेमध्ये जातात तेथील प्रश्न लोक मांडतात. जरी ते नगरसेवक नसले तरी त्या भागातल्या जे काही प्रश्न आहेत त्याला जर निधी दिला असेल किंवा त्यांची शिफारशी योग्य असेल तेव्हा कमिशनर निर्णय घेतला असेल. शेवटी शिफारशी केल्यावरही जोपर्यंत स्पॉटवर आपण प्रशासक असताना प्रशासकाला निर्णय करावे लागतात, कमिशनरला निर्णय करावे लागतात. शिफारशी करणं आमचं काम आहे किंवा लोकप्रतिनिधीचं काम आहे किंवा माजी लोकप्रतिनिधीचं काम आहे. तर त्या ठिकाणी जर मुंबई महानगरपालिकेत किंवा भागामध्ये माजी नगरसेवकांनी शिफारसी केल्या म्हणून त्या ग्राह्य धरू नये असं काही योग्य नाही. त्यांच्याही शिफारसी ग्राह्य धरल्या पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ग्राह्य शिफारसीवर काम केलं पाहिजे, ते केलं आहे.
जिल्हा परिषद असतील किंवा इतर ग्रामीण भागातल्या निवडणुका असतील, त्याच्या आधी महानगरपालिका नगरपालिका निवडणुका होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या मिसइंटरप्रिटेशनमुळे. तर त्यासाठी पक्षांची काय तयारी आहे, काय भूमिका आहे?
केव्हाही निवडणुका लागल्या तर भारतीय जनता पार्टी निवडणुकीला जाण्याकरता तयार आहे.
मला वाटतं जे काही सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे त्याप्रमाणे महानगरपालिकेला तर काही मला वाटतं काही अडचण नाही आहे. जिल्हा परिषदेलाही काही 12-13 ठिकाणी अडचण नाही आहे, कारण 50%च्या आतमध्येच आहे. ज्या ठिकाणी अडचण आहे, जे काही सुप्रीम कोर्टाच्या निकालाने त्या ठिकाणी काही आम्ही वाट बघतो आहे, तर 21 जानेवारीचा निकाल आला किंवा 21 जानेवारीनंतर निकाल आला, त्यानंतर पुढील जे काही 50%च्या वर गेलेल्या जिल्हा परिषद आहेत त्या पद्धतीनं त्याचा विचार राज्य निवडणूक आयोग करेल, राज्य सरकारही करेल. पण 50%च्या वर गेलेल्या जिल्हा परिषदा मात्र सध्या त्या ठिकाणी होईल की नाही याबद्दल थोडा संभ्रम आहे. पण ज्या ठिकाणी 50%च्या आतमध्ये रिझर्वेशन आहे त्या ठिकाणी मात्र निवडणुका घेऊ शकतात असं मला माझं मत आहे. बाकी राज्य निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी से घ्यायचा आहे किंवा कॉल घ्यायचा.